नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की आपली पोल्ट्रीमध्ये आपल्या पोल्ट्रीला व्हिजिट द्यायला कोण कोण येतं याविषयी आपण बोलणार आहोत. तर मी गेटमध्ये आलेले आहे, तुम्हाला इथे कोंबड्या बघायला मिळतीलच. तर त्याच पद्धतीने जोपर्यंत आपला गेट आपलं पोल्ट्री टाकलेली आहे, जेव्हापासून आपण ओपन पोल्ट्री केलेली आहे तेव्हापासूनचा हा विषय आहे. जेव्हा ही पोल्ट्री छोटी होती आणि बंदिस्त होते पिल्लं आपले सगळे, तर तोपर्यंत इथे कुणी व्हिजिट द्यायला आलेलं नव्हतं. पण नंतर जेव्हा आपण ओपन पोल्ट्री केली, ओपन पोल्ट्री साधारण ऑक्टोबरच्या अगोदर झालेली होती आपली पूर्ण. ऑक्टोबर 2023मध्ये ही जी ओपन पोल्ट्री आहे ही पूर्ण झालेली होती. कारण पक्षी जे होते तर आतमध्ये खूप एकमेकांना दाबून वगैरे मरायचे आणि खूप भांडणं व्हायचे. त्यांचे पंख जे आहेत तर त्यांचे भांडणामुळे जातात आणि असं पण म्हणतात की खायला कमी असल्यामुळे ते सुद्धा पंख जातात. पण मला असं वाटत नाही आहे, कारण खाद्याचं जे आहे आत्तापर्यंत एक वर्षाचं जर खाद्य धरलं तर आमचं जे आहे 5 लाखापर्यंतचं खाद्य आहे हे पिल्लांना आणि कोंबड्यांना झालेलं आहे. तर कोंबड्या ज्या आहेत त्या भरपूर होत्या आणि तुम्ही बघू शकता खाद्याच्या ज्या गोण्या आहेत त्या सध्या आम्ही बाजरी आणत आहोत, कारण मकाचं जे आहे आम्हाला भरडा आम्ही जे पिल्लांना कोंबड्यांना करायचो, तर सध्या आम्हाला मका मिळतच नाही आहे, कारण आता पेरण्या चालू आहे, त्यामुळे मकाचं जे आहे भाव पण वाढलेले आहेत आणि मका जी आहे तर ती जास्तीत जास्त करून शेतकरी जे आहेत घेऊन जात आहेत. तर आम्ही पण शेतकरीच आहोत, पण आमच्याकडे क्षेत्र नाही आहे जास्त. आमचा इथे पेरूचा बाग आहे, मग आम्ही पेरूच्या बागेमध्येच कोंबड्या करण्याचा निर्णय इथे घेतलेला होता. आणि अशा पद्धतीने पाठीमागचा जो हॉल आहे आपला ओपन हॉल, ओपन पोल्ट्री नाही आहे तर मोठी आपली 2 गुंठ्यामध्ये जी पण पोल्ट्री बांधलेली आहे, तर त्या शेडमध्ये इथे छोटीशी जागा आम्ही ठेवलेली आहे, अगदी छोटीशी जागा आहे. तर ही तुम्ही बघू शकता ही जागा. आणि इथे साफसफाई मी केलेली आहे. खूप इथे घाण झालेली होती, कचरा झालेला होता. याचा मला एक स्पेशल व्हिडिओ बनवायचा होता, पण मला कारण हे खूप लवकर आवरायचं होतं आणि खाद्य इथे टाकायचं होतं. तर एक कोंबडी आहे तिथे दाबलेली कोंबडी आहे, लंगडी झालेली कोंबडी आम्ही इकडे साईडला आणून टाकलेली आहे. तर ही आहे आमची मंदा. तर मंदा उभी इथे राहिलेली आहे. आता ह्या पोल्ट्रीला भेट द्यायला कोण कोण येतं, तर खूप लोकं येत असतात आपल्या पोल्ट्रीला भेट द्यायला. आपण इथे सगळ्यांचे व्हिडिओ काही काढू शकत नाही आहे. काय होतं की प्रत्येकाचे व्हिडिओ काढताना लक्षात त्यांना आलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने व्हिडिओ काढायला मला आवडतं. आणि इथे गाडी येऊन उभी राहिलेली आहे. तर साधारण तुम्हाला जर सांगायचं म्हटलं, दिवसातून 2 ते 3 लोकं जे आहेत व्हिजिटला इथे येत असतात. कधीकधी खूप जास्त प्रमाण होतं ह्याचं, पण आता एवढ्यामध्ये 2 ते 3 लोकं जे आहेत इथे नेहमीच व्हिजिटला येत असतात. तर यांनी अगोदर मला रिक्वेस्ट केली, मी त्यावेळी नेमकी 4 वाजता, 4च्या आसपास मला वाटतं मी त्यावेळी चहा घेत होते, तर अचानक हॉर्न वाजले आणि मुलांना मी चहा दिला असल्यामुळे मुलं रोजच काय होतं की खूप माणसं येत असतं, कोणी अंड्याला येतं, कोणी कोंबड्यांना गिऱ्हाईक येत असतं. तर मुलांनी कंटाळा केला आणि मुलं बोलले की मम्मी तू जा आता, आम्हाला चहा घ्यायचा आहे. मग मी चहा तसाच ठेवला, मी बाहेर आले. चहावर मी झाकण ठेवलं आणि मी बाहेर आले. मला वाटलं की कोणी अंड्याला किंवा कोंबड्याला गिऱ्हाईक असेल तर मी शक्यतो कोणाला आतमध्ये येऊ देत नाही आहे. मी कुलूप लावलेलं होतं गेटला आणि मी बाहेर गेल्यानंतर यांनी खूप रिक्वेस्ट केली की आम्ही खूप लांबचे आहोत आणि आम्हाला तुमचं फार्म बघायचं आहे. सकाळी आम्ही इथून गेलो आणि आम्हाला तेव्हा वाटलं की यावं म्हणून, पण आम्ही इथून 3-4 वेळा तसं गेलेलो आहे आत्तापर्यंत. आम्ही खूप वेळा तुमचा फार्म बघितलेला आहे असे ते भाऊ बोलले आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला आतून बघायचं आहे. तर आतून मी त्यांना एंट्री दिलेली नाही आहे, कारण आतून मी नाही म्हटलं की आतमध्ये जात नाही आहे किंवा आपण इन्फेक्शन होऊ शकतं, कोंबड्यांना पण होऊ शकतं आणि आपल्याला पण होऊ शकतं, असं काही सांगून मी त्यांना आतमध्ये जाण्यासाठी टाळलं. तर मध्येच त्यांची जी गाडी आहे ती रोडला मध्ये लावलेली असल्यामुळे मोठा एक डंपर आलेला आणि त्यांनी खूप हॉर्न वाजवल्यामुळे यांना ती गाडी काढायला जावं लागलं. तर त्यांना इतके आवडले ही पोल्ट्री आहे, ही ओपन फार्मिंग आहे, तर त्यांना खूप जास्त पद्धतीत आवडलं आणि ते म्हटले की आम्हाला पण जे आहे असं ओपन फार्म करायचं आहे. तर जे जे भेटायला येतं ना, तर ते कोणी बोलत नाही की आम्हाला करायचं नाही आहे म्हणून. सगळ्यांचं असतं की नाही आम्हाला करायचंच आहे. तर चांगली गोष्ट आहे, सगळ्यांनी करावं. आपण जेव्हा आपण पोल्ट्री टाकतो आणि कुणाचं बघतो तर फक्त बघून निर्णय घ्यायचा नाही आहे, कारण होतं असं की याच्यामागे किती खर्च लागलेला आहे सगळ्या गोष्टींचं जे आहे, तर इथे सगळ्या गोष्टींची माहिती असणं खूप लोकांना गरजेचं आहे. सगळ्यांनाच नाही, खूप लोकांना वाटतं की आपण पोल्ट्री टाकावी म्हणून, पण मी तरुण वर्गाला जास्तीत जास्त करून सांगेल की तुम्ही बिझनेस म्हणून पोल्ट्री फार्मिंगचा करा आणि याच्यामध्ये सक्सेस आहे असं नाही, याच्यामध्ये खूप जास्त लॉसेस आहे. सक्सेसबरोबरच मिळलं तर खूप आणि नाही मिळलं तर अगदी 50% तुमच्या घरातले पैसे जाणार आहे. पण मग तुम्ही घरातले पैसे गेल्यानंतर पुढे तुमच्याकडे पैसा असणं गरजेचं आहे. आताची परिस्थिती अशी आहे की पैसा आहे तर सगळं आहे, तर त्यामुळे पैसा जे आहे तर कमवायसाठी योग्य वेळेत तुम्ही पैसा कमवा. जर तुम्ही, मी खूप लोकांना सांगत असते, आमच्या इथे शेजारी पण इथे मुलं कोणी आत्तामध्ये पिल्लं न्यायला येतात, तर मी सगळ्यांना एक उद्देश माझा चांगला असतो सांगण्याचा की तुम्ही काहीतरी करा, घरी बसून काहीच उपयोग नाही आहे. किंवा बरेचशी मुलं जे आहे कॉलेज वगैरे पूर्ण करून घरीच बसतात, ज्यांना जॉब मिळत नाही आहे. तर काय होतं की अशा वेळी जे आहे जॉब न असणं किंवा नसणं आपल्या नशिबात आहे. प्रत्येकाला जॉब करावायचा वाटतो, पण काही मुलं असे असतात की आईवडील शिकवून पण जॉब करत नाही आहे. तर त्यांनी इथे पोल्ट्री फार्मिंगचा बिझनेस करावा किंवा आपला गायांचा किंवा शेळ्यांचा बिझनेस करावा असं मला वाटतं. आणि खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी राहील त्यांच्यासाठी. जर ते जॉब करत नसेल तर कोणावर ओझं राहायचं नसेल तर फार्मिंग करावी. तर यांनी खूप माहिती घेतलेली आहे. तसं तर मी माहिती देणं खूप टाळते आहे सध्या, कारण मी चॅनलच्या माध्यमातूनच इथं माहिती देणार आहे.
तर माझं इथे खूप वेळ आहे टाईमपास होत असतो आणि मला चहा घ्यायचा होता आणि खूप मी माझा अर्धा तास यांच्यामध्ये गेला आणि विनाकारण, कारण मी सध्या असं ठरवलेलं आहे की आपल्याला 1 रुपया मिळाला तरच तिथे वेळ द्यायचा. आणि खूप गरीब असं आपण समजतो की देवाने आपल्याला जसं बनवलं तसं बाकीच्यांना कधी कधी तर खूप लोकांना खूप जास्त गरीब बनवलेलं आहे. जसं की एक उदाहरण मी तुम्हाला आज देऊ इच्छिते की आमच्या तिथे अंड्या न्यायला एक माणूस येत असतो. तर तो नेहमी 8, 8:30च्या दरम्यान येतो. रात्र होते, अंधार होतो खूप आणि तो कुठेतरी कामाला आहे. तर तो संध्याकाळी इथे आल्यानंतर तो रोज माझ्याकडनं 6 अंडे घ्यायला येत असतो. तर मग 8:30 वाजता मला वाटायचं की नको अंडे द्यायला. कधी कधी मी घरी एकटीच असते, पण लाईट वगैरे असल्यामुळे आणि रोड इथे जवळ आपला कंटिन्यू रात्रीचा पण हा रोड कंटिन्यू चालू असतो, तर त्यामुळे जास्त काही वाटत नाही आहे. पण 2-3 वेळा मला वाटलं की नको यांना अंडी द्यायला. 6 अंडी नेत आहेत आणि 8:30 वाजता मला नको वाटायचं. आणि ते फोनपे करायचे, म्हणजे मूळ म्हणजे ते मला 60 रुपये 6 अंड्याचं जे आहे तर ते फोनपे करायचे. तर मला खूप सुरुवातीला मला नको नको वाटलं. एक दिवस असं झालं की त्यांनी अंडी घेतले आणि मोबाईल घरी विसरून आले आणि खिशात पैसे पण नव्हते. ते माझ्या ओळखीचे नव्हते, कारण आम्ही इथे नवीन राहायला आलेलो आहेत. अगदी 2-1 वर्ष जरी झाले असले तरी मी बाहेर कुठे जात नाही आहे, मला जास्त काही माहीत नाही आहे. तर मग ते म्हटले की ताई मी त्यांना म्हणजे 1-2 वेळा झालं असेल असं, त्यावेळेस मी त्यांना बोलले की नाही, मला पेमेंट पाहिजे होतं, तुम्ही मला अगोदर का बोलले नाही आहे, मी कशाला अंडे आणले असते, असं मी त्यांना बोलले. आणि ते म्हटले नाही हो ताई, मी इथला जवळचाच आहे, पाटाच्या पलीकडेच राहतो, पाटाच्या, असं बोलून बोलून त्यांनी मला म्हटलं की नाही नाही आता. आणि खूप रात्री 8:30 वाजले होते. तर नेक्स्ट दिवस त्या दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं की त्याच दिवशी त्यांनी जे आहे तर त्यांचा नंबर, मोबाईल नंबर जो आहे त्यांच्या मिसेसचा, कारण त्यांचं पेमेंट वगैरे आहे, ते म्हटले की हा माझ्या मिसेसचा नंबर आहे, याच्यावर फोन करा. मग मी त्या नंबरवर फोन केला आणि मिस कॉल केला फक्त. तर ते म्हटले हा नंबर आता माझ्या घरी पडल्यानंतर मी तुम्हाला नक्की फोनपे करतो. आणि घरी गेल्यानंतर त्या माणसाने मला वाटतं की सकाळी 8च्या अगोदर मला फोनपे केलेला होता 6 अंड्यांचा. आणि खरं तर ना 6 अंडे म्हटलं ना तर आत्तापर्यंत एक एक हजाराच्या 1000पर्यंत अंडे त्यांनी माझे नेलेले असतील. म्हणजे आठवड्यातून ते दोनदा 6-6 अंडे नेतात. तर असं कस्टमर असतं. आणि आता नंतर मी त्यांना उन्हाळ्याच्या काळामध्ये मी त्यांना 2-3 अंडे एक्स्ट्रा देतच होते. आणि आता पण मी त्यांना जे आहेत एक अंडं एक्स्ट्राच देत असते. आता 10 रुपयांनी जरी अंडं झालं तरी मी एक अंडं एक्स्ट्रा देत असते, कारण हिशोब खूप क्लिअर आहे आणि परिस्थिती मॅटर करत नाही आहे. काही काही ठिकाणी काय होतं की हे लोकं जे असते येत असतात ना, ते विनाकारण आपला टाईमपास करतात, मला असं वाटतं. आणि ते 100% बरोबर आहे. येणार, बघणार, अर्धा तास माहिती घेणार आणि माहिती जी आहे घेतल्यानंतर आपल्या घरी आपण प्रोजेक्ट बनवू आणि याचे दुष्परिणाम पण होऊ शकतात. कारण पोल्ट्री फार्मिंग हा बिझनेस खूप सुखाचा जरी असला, मला तर वाटतं याच्यावरती पोल्ट्रीमध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आजचाच विषय जर धरला तर माझ्या 7 ते 8 मोठ्या कोंबड्या इथे आज मेलेल्या आहेत. मला त्यांचा व्हिडिओ बनवायचाच राहिला, माझ्या मोबाईलचं स्टोरेज फुल झालेलं होतं. तर अशा पद्धतीने व्हिजिटला खूप लोक येत असतात. तर असं सांगायचा उद्देश तर फक्त एवढाच असतो की सांगायचा आहे की मला की सगळ्यांनी काम करा, कामाला लागा आणि पैसे कमवा, कारण पैसा आहे तर आपण हे जग आहे आणि पैसा आहे तरच आपल्याला बाकीचे ओळखतात आणि पैसा आहे तर आपलं लाईफ आहे. तर बरेचसे लोक जे आहेत तर इथे पण पोल्ट्रीला भेट देत असतात, पण मी घरी एकटी असल्यामुळे मी वेळ देऊ शकत नाही आहे. मी त्यांना तिथे माहिती का देऊ मी त्यांना माहिती देते, असं नाही की देत नाही आहे, पण इथे लेडीज असल्यानंतरच मी इथे त्यांना माहिती देते किंवा थांबवते. एरवी माझं गेटला कुलूपच असतं आणि त्यामुळे मी त्यांना सांगते की नाही घरी कोण नाही. बरेचसे माणसं जे असतात जेंट्स, मी कटआउट करत असते. तर आपल्या पोल्ट्रीला जे आहे खूप लोकं व्हिजिट द्यायला येतात आणि खूप छान वाटतं जेव्हा लांब लांबून लोकं आपल्या पोल्ट्रीला विचारतात. तर विचारल्यानंतर मला 5-10 मिनटं द्यायला नक्कीच आवडेल, पण अर्धा पाऊण तास जर आतमध्ये आल्यानंतर ते लोकं खूप बघत बसतात आणि माझा टाईमपास होतो. <laughs> असा उद्देश आहे सांगायचा मला. तर खूप छान वाटतं आपल्या पोल्ट्रीला आणि व्हिजिट द्यायला. तर आपल्या पोल्ट्रीला व्हिजिट कोण कोण द्यायला येतं आपण त्यावरती आणि कोण कोण जण आलेले आहेत, कसे कसे किस्से झाले आहेत यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. खूप छान असा व्हिडिओ राहणार आहे तो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला पोल्ट्रीचे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तर सुरुवातीपासून आपल्या चॅनलला व्हिजिट द्या. तर चला भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.